कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
श्री मारुती देवस्थान ट्रस्ट गोपाळपूर, श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी, श्री हजेरी मारुती मंदिर यासह आळंदी परिसरात विविध ठिकाणी श्री हनुमान जन्मोत्सव सोहळ्याचे प्रथा परंपरांचे पालन करीत धार्मिक मंगलमय वातावरणात श्रींचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. भाविकांनी श्रीच्या दर्शनास रांग लावून दर्शन घेतले. संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिरात मारुती जन्मोत्सवानिमित्त मालक बाळासाहेब आरफळकर यांच्या वतीने ला बाळासाहेब शेवाळे महाराज यांनी कीर्तन सेवा केली. यावेळी संस्थापक माऊली वीर, उपव्यवस्थापक तुकाराम माने, ज्ञानेश्वर पोंदे, संजय रणदिवे, सोमनाथ लवंगे आदींसह भाविक वारकरी उपस्थित होते. प्रथांचे पालन करीत माऊली मंदिर श्री शनी मारुती मंदिरामध्ये हनुमान जन्मोत्सव साजरा झाला. भाविकांनी श्रींच्या दर्शनास गर्दी केली. यावेळी मानकरी यांना देवस्थानतर्फे नारळ प्रसाद वाटले आहे. गोपाळपुरातील वैभव असलेले श्री मारुती देवस्थान ट्रस्ट संचलित श्री मारुती मंदिरात श्री हनुमान जन्मोत्सवाचे आयोजन अठरा ते चोवीस एप्रिल या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमांचे सप्ताहात आयोजन करीत उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी काकडा आरती, अभिषेक, विष्णू सहस्त्र नाम, श्री ज्ञानेश्वरी पारायण, भजन प्रवचन, हरिपाठ कीर्तन आदी कार्यक्रमाचा समावेश होता. श्री हनुमान जन्मोत्सव दिनी पहाटे पाच ते सात या वेळेत श्रींचे जन्मोत्सवावर आधारित कीर्तन सेवा, अभिषेक, महाप्रसाद वाटप करण्यात आले. विश्वस्त ज्ञानेश्वर मोरे यांनी सांगितले, श्रींच्या दर्शनास भाविकांनी गर्दी केली. ग्रामदैवत श्री हजेरी मारुती मंदिरात श्रींचे जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त जन्मोत्सवाचे कीर्तन सेवा गोविंद महाराज गोरे यांनी रुजू केली. गावकरी भजनी मंडळाचे वतीने भजन सेवा हरिनाम गजरात झाली. अमोल महाराज जाधव या वारकरी विद्यार्थी साधकांचे वतीने हरिपाठ नाम जयघोषात झाले. यावेळी भाविक आणि नागरिकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. श्रींच्या दर्शनास भाविकांनी गर्दी करून रांग लावून दर्शन घेतले. यावेळी माजी नगराध्यक्ष राहुल चिताळकर पाटील यांच्यासह उपस्थित ग्रामस्थ, पदाधिकारी यांच्या हस्ते मान्यवरांसह देणगीदार यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पाचुंदे परिवाराच्या वतीने श्रींना चांदीची हार अर्पण करण्यात आला. यावेळी गोविंद महाराज गोरे यांना मंडळाच्या वतीने मानपत्र प्रदान करण्यात आले.
प्राध्यापक विजय गुळवे, गोविंद महाराज गोरे यांच्यासह देणगीदारां नवशिवशक्त तरुण मंडळ, ग्रामदैवत श्री हजेरी मारुती जन्मोत्सव समिती, समस्त आळंदीकर ग्रामस्थ यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. सुनील रानवडे, नितीन साळुंखे, सुधीर कुऱ्हाडे, पंडित गुंडरे, विशाल वाहिले, एकनाथ वाहिले, अर्जुन मेदनकर, उदय काळे, विठ्ठल गुंडरे, जालिंदर महाराज भोसले, पृथ्वीराज महाराज जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. श्री आळंदी धाम सेवा संस्थेचे अध्यक्ष राहुल चव्हाण यांनी श्रींची पूजा केली. यावेळी दिनकर तांबे आदी उपस्थित होते. इंद्रायणी नगर येथील इंद्रायणी मारुती मंदिरात धार्मिक कार्यक्रमांनी श्रींचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी परिसरातून भाविकांनी मोठी गर्दी करून श्रींचे दर्शन घेत महाप्रसाद घेतला. श्रींची पूजा, अभिषेक सुरवसे महाराज यांची कीर्तन सेवा आदी धार्मिक कार्यक्रम उत्साहात झाले. नमामी इंद्रायणी प्रतिष्ठान अध्यक्ष गणेश रहाणे यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी शिवसेना आळंदी शहर प्रमुख राहुल चव्हाण, मंडूबाबा पालवे, रवींद्र जोशी आदी उपस्थित होते. आळंदी नगर परिषद पाणी पुरवठा केंद्रातील श्री मारुती मंदिरात श्रींचा जन्मोत्सव धार्मिक कार्यक्रम पूजा अभिषेक करीत साजरा करण्यात आला. यावेळी नागरिक, भाविक, नगर परिषद कर्मचारी उपस्थित होते. येथील काळा मारुती जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. कीर्तन, पूजा, अभिषेक परंपरेने झाला. यावेळी मुख्य पुजारी विलास वाघमारे, संकेत वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संतोष महाराज मोझे यांच्या वतीने बंद महाराज यांची कीर्तन सेवा झाली. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थानच्या विश्वस्त राजेंद्र उमाप, विश्वस्त भावार्थ देखणे उपस्थित होते. सालकरी पुजारी विलास वाघमारे, संकेत वाघमारे यांनी नियोजन केले. श्री हजेरी मारुती मंदिरात आळंदी नगर परिषद शिक्षण मंडळाचे माजी सदस्य अविनाश बोरुंदिया यांच्या वतीने लाडू महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी राजे ग्रुपचे विजयप्पा पगडे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.